तर झटपट असा आपला लसूण ऑमलेट तयार करण्यासाठी आपल्याला 2 अंडी लागणार. हळद, मीठ, हिंग घेतलेले. भरपूर सारा लसूण घ्या, ठेचून घ्या, चेचून घ्या, काही करू शकता, बारीक चिरून घ्या. आणि लागणार आहे कोथिंबीर. तेलामध्ये बघा थोडंसं तेल तव्यामध्ये टाकून घेतलं आहे. लसूण भरपूर सारा टाकायचा, थोडीशी मिरची टाकायची, तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही जास्त टाकू शकता. आणि जो अंड्याचा बॅटर केला आहे तो आपण मस्त की त्याच्यावर टाकून घेणार आहोत. मस्त की असा पसरून घ्यायचा. खूप सुंदर असा ऑमलेट हा तयार होतो. ऑमलेट तुम्ही भाकरीवर खाऊ शकता, चपातीवर खाऊ शकता, ब्रेडबरोबर, पावावर, कशावर खाऊ शकता. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, परफेक्ट असा ऑमलेट छान तयार होतो. भरपूर थोडं भाजून घ्यायचं म्हणजे त्याला विश्वास येणार नाही आणि खूप सुंदर असा ऑमलेट तयार होतो. झटपट होणारी रेसिपी अगदीच एकटे राहत असेल तर नक्कीच करून बघा. ही रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर आवडत असेल तर नक्कीच आ करा. इथपर्यंत आले तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग या खायला ऑमलेट. चला तर पुन्हा भेटू नवीन काय तोपर्यंत बाय बाय.